सगळ्या तुतारी महाराष्ट्राच्या या भूमीवरती सर्वप्रथम आपण पाटील साहेब, आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक पाटील साहेब पुढे जावा, चंद्रकांत पाटील साहेब. युनियन प्राणा फाउंडेशन, शिवाजीराव पाटील फाउंडेशनच्या वतीनं कृतज्ञता व अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, माथाडींचे आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे तरुण तडफदार, उच्च विद्या विभूषित, कर्तव्यदक्ष, लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच महसूल खात्याची अवघड जबाबदारी समर्थपणे व सहजपणे पेलणारे महसूल मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील साहेब.
माथाडी कामगारांचे आराध्य दैवत स्वर्गीय संभाजीराव पाटील यांना वंदन करून आजच्या आपल्या सर्वांचे आवडते नेते नरेंद्र पाटील साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस साहेब.
की पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये आमचे सर्वच प्रश्न मिटले पाहिजेत, हे किती शक्य होईल हे मला माहीत नाही, परंतु थोडं बारकाईने जर आपण विचार केला, आज अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, महात्मा ज्योतिराव फुले महामंडळ आहे, OBC महामंडळ आहे. मला फोन येतो, ते कधी कधी आम्हाला फार वेगळ्या पद्धतीने बोलतात, पण आम्ही कधी राग मानत नाही त्यांचा. कारण मराठा समाजाला असं वाटायला लागलेलं काही लोकांना की ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत त्या फसव्या योजना आहेत, खोटं आहे. मी आज माझ्या टीव्हीच्या वाहिनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाच्या तरुणांना मी जाहीरपणे सांगतो, मी अण्णासाहेबांचा मुलगा आहे, मला माहिती आहे मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या वेळेला या घटना घडल्या त्या त्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाजाच्या तरुणांच्या पाठी खंबीरपणे उभे आहेत, हे मला त्या ठिकाणी बोलतात आणि म्हणूनच मी त्या ठिकाणी बोलतो. आज मला या ठिकाणी कॅबिनेट दर्जाची, ह्या महामंडळाला कॅबिनेट दर्जाचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी झाला. हे महामंडळ काल स्थापन झालेलं नाही. 1998ला ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब होते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे साहेबांचे आणि अण्णासाहेबांचे जे संबंध होते ते आपण सर्वांनी जुन्या माथाडी कामगारांनी डोळ्यांना पाहिलेले आहेत. आणि त्या संबंधाच्या मुळेच त्या ठिकाणी ते महामंडळाचे गठन झालं आणि त्यानंतर परत एकदा राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ह्या मराठा समाजाला न्याय देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. साहेब, आज आपल्या नेतृत्वाखाली आम्हाला 16% आरक्षणाचं जाहीर केलं. राजकारणाच्या घडामोडी बोलणं हे व्यासपीठ आहे का नाही मला माहीत नाही, परंतु ज्या पद्धतीने विरोधी पक्ष ज्या वेळेला आकाशून बोलत होता, परंतु ज्या वेळेला सभागृहामध्ये शिवसेना आणि भाजपचे दोघांच्या मंडळींनी ज्या वेळेला आरक्षणाची घोषणा केली त्यावेळेला खरंच मनापासून या मराठा समाजाला आनंद त्या ठिकाणी वाटला. काही लोकांनी गुढ्या उभ्या केल्या, काही ठिकाणी फटाकडे वाजवले, काही ठिकाणी सोहळा या ठिकाणी व्यक्त केला, तर काही ठिकाणी काही लोकांनी ज्या लोकांनी बलिदान दिलं त्या बलिदान देणाऱ्या तरुणांना श्रद्धांजली वाहूनही हा सोहळा त्या ठिकाणी साजरा केला. पण आमच्या मेळ्याला या सोहळ्यामध्ये काही लोकांची दृष्ट लागते का काय ती आम्हाला भीती वाटते, परंतु आपल्यासारखं खंबीर नेतृत्व असल्यामुळे आम्हाला तिची काळजी त्या ठिकाणी वाटत नाही. सन्माननीय चंद्रकांत दादा सातत्याने कोर्टात काय झालं, काय निर्णय झाला, कुणी किती युक्तिवाद केला यांची मनं साफ आहेत. उगीचच महाराष्ट्रातल्या काही राजकीय नेत्यांना यांच्या मनामध्ये असणारा जो प्रश्न आहे की यांच्या मनामध्ये जे त्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल संशय व्यक्त करून लोकांची दिशाभूल करायची या ठिकाणी काही गरज नाहीये. घर समोरासमोर म्हणजे हालायला पण जागा नाही, किचन पण तिथंच, बाथरूम पण तिथंच, लिव्हिंग रूम पण तिथंच आणि सगळंच तिथंच. जरी लहान मुलगा ओरडला तरी शेजारच्याला ऐकायला जाईल अशी ती भिंती त्या ठिकाणी आहे. आज मी या ठिकाणी मेळावा घ्यायचं खरंच कारण असं होतं की साहेब, आम्हाला ह्या समोर बसलेल्या जेवढ्या खोल्या आहेत या खोल्यांमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि आपण त्याला आम्हाला प्राधान्य द्यावं एवढी माझी आपल्याला विनंती आहे. ज्या पद्धतीनं मंदाताई म्हात्रेंनी आपल्याकडे वेळोवेळी या नवी मुंबईच्या आगरी समाज, कोळी समाज या गावठाणाचे प्रश्न मांडले, ज्या पद्धतीनं आपण ताईंच्या मागे खंबीरपणे उभा राहिलात आणि नवी मुंबईच्या असणाऱ्या नागरिकांना दाखवून दिलं, ताईंना तुम्ही नवी मुंबईवाल्यांनी निवडून दिलं तर ते स्वतः ताईंच्या मागे राहून या नवी मुंबईच्या गावठाणांचे प्रश्न त्यांनी सोडवले आणि म्हणून त्यांचे सोडवत असताना आमच्या माथाडी कामगारांचा या ठिकाणी हातभार लागावा म्हणून आपल्याला मुद्दामून या कार्यक्रमाला मी बोलवलेलं. साहेब, या ठिकाणी माथाडींची कामगारांची मुलं आज माथाडी कशी करायला जाणार? आमच्या वडिलांचं स्वप्न होतं डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, शिकला पाहिजे. आपण जून महिन्यामध्ये बैठका घेतलेल्या आहेत. या बैठकाच्या माध्यमातून ह्या माथाडी कामगारांच्या मुलांना परत एकदा त्या ठिकाणी माथाडी बोर्डामध्ये संधी द्यावी असा निर्णय त्या ठिकाणी झाला.
पाटील साहेब यांनी द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. संजय पवार साहेबांना राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला त्याच्याबद्दल दिलं. हार घ्या, चला साहेबांचा सत्कार. संजय पवार साहेबांचं राज्यमंत्री पदाचं केल्याबद्दल, नरेंद्र पाटील साहेबांना अध्यक्षपद कॅबिनेट दर्जा दिल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी दोघांचा एक पहिल्यांदा मुख्यमंत्री साहेबांचा सन्मान होईल. चला एकदम घ्या.
घ्या. प्रसादजी लाड साहेबांचा.
होता आणि ते मला सांगू इच्छित होते की माथाडी ही चळवळ अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यामुळे ते टिकली पाहिजे. मी त्याच वेळी त्यांना सांगितलं होतं की नरेंद्रजी, वाटेल ते झालं तरी माथाडी चळवळीला आम्ही धक्का लागू देणार नाही. ही चळवळ समृद्धच झाली पाहिजे. आम्ही कारवाई जर करू तर माथाडीच्या नावाने ज्यांनी दुकान मांडलाय, सामान्य माथाडी कामगाराला वेठीस धरून जे लोक त्या ठिकाणी तोडपाणी करतात, दुकान मांडतात, ब्लॅकमेल करतात, खोटे लायसन्सेस तयार करतात, अशा लोकांना मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सोडणार नाही आणि म्हणून आपण काळजी करू नका. आणि शेवटी माणूस बोलतो आणि काय करतो याच्यावर भविष्य अवलंबून असतं. त्यानंतर जेवढे वेळा आमच्याकडे माथाडी कामगारांचे प्रश्न घेऊन नरेंद्र पाटील आले, मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की प्रत्येक वेळी त्यातनं मार्ग काढून माथाडी कामगारांना न्याय देण्याचं काम हे आपल्या सरकारनं केलं. परवाचा जो उल्लेख नरेंद्र पाटलांनी केला, खरं म्हणजे आपली जी काही नवी मुंबईची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, केंद्र सरकारने नॅशनल मार्केटचा जो कायदा आणला तो कायदा आपण स्वीकारण्याचा निर्णय केला आणि तो कायदा स्वीकारत असताना आपण खालच्या सभागृहात त्याचं बिल देखील मंजूर केलं आणि ते वरच्या सभागृहात मंजूर होणार तेवढ्यात आमच्याकडे नरेंद्रजी आले आणि त्यांनी सांगितलं की साहेब, हा कायदा तुम्हाला नॅशनल मार्केट करायचा आहे ठीक आहे, पण याच्यामध्ये माथाडींवर कुठेतरी अन्याय होतोय आणि त्यामुळे हा तात्काळ थांबवला पाहिजे, माथाडींचा काही सहभागच याच्यामध्ये नाही आहे. आणि मग त्यावेळी आमची चर्चा झाली, शशिकांतजी देखील होते आणि मी तात्काळ आमचे जे पणन मंत्री आहेत त्या पणन मंत्र्यांना दादांनी आणि मी दोघांनी बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही वरच्या सभागृहात पत्र देऊन हा कायदा परत घ्या, चर्चा करून जोपर्यंत आमच्या माथाडी कामगारांचं समाधान होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कायदा रेटायचा नाही आहे. आपल्याला नॅशनल मार्केट जरूर तयार करायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यांकरता व्यवस्था जरूर करायची आहे, पण आपण एका घटकाला करायचं दुसऱ्या घटकाला उद्ध्वस्त करायचं असं करू शकत नाही. शेतकरीही जिंकले पाहिजेत आणि माथाडीही जिंकले पाहिजेत, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी करू. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली घटना आहे की सरकारनं खालच्या सभागृहामध्ये कायदा मंजूर केला असताना वरच्या सभागृहात स्वतः सरकारनं पत्र देऊन तो कायदा परत घेतला आणि आता आम्ही त्या संदर्भातली समिती तयार केली आणि चर्चा करून हे सगळे निर्णय आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आमचं कमिटमेंट आहे माथाडी कामगारांच्या संदर्भात. बघा, खूप स्थित्यंतर होत आहेत, खूप गोष्टी बदलत आहेत, नवनवीन कायदे तयार होत आहेत, नवनवीन त्या ठिकाणी समित्या तयार होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स आहेत, केंद्र सरकारचे आहेत. त्यामुळे निर्णय घेत असताना त्या निर्णयांमध्ये काही कॉम्प्लेक्सिटी तयार होते.
पण ही तयार झाल्यानंतर ती दूर करायची आणि त्यातनं माथाडी कामगारांना प्रोटेक्ट करायचं, हाच प्रयत्न सातत्याने आम्ही केला असल्यामुळे मी पुन्हा एकदा नरेंद्रजी आपल्याला, शशिकांतजी आपल्याला विश्वास देतो, हे सरकार माथाडी कामगारांच्या पाठीशी गेले 4 वर्ष खंबीरपणे उभा आहे आणि भविष्यात देखील अतिशय ताकदीनं माथाडी कामगारांच्या पाठीशी आम्ही उभं राहू. कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर आम्ही अन्याय जो आहे तो होऊ देणार नाही. आज खरं म्हणजे काही मागण्या देखील या निमित्ताने आपल्या आहेत, विशेषतः माथाडी कामगारांच्या घरांचा जो प्रश्न आहे आणि वडाळ्याचा प्रश्न आहे, आपण त्यातनं मार्ग काढला. दादांनी आता त्याला मला असं वाटतं अंतिम मान्यता देखील दिलेली आहे. आजच मला वाटतं त्याची मान्यता देऊनच दादा त्या ठिकाणी आले आहेत, त्यामुळे आता त्यातला प्रश्न संपलेला आहे. आणि वडाळ्याचा जो प्रश्न इतका कॉम्प्लिकेटेड होता, एका बैठकीत आम्ही तो संपवला. मार्ग काढायचं ठरवलं. बघा, सरकार असं असतं की सरकारमध्ये हत्ती जातो आणि शेपूट अडकतं, पण मार्ग जर काढायचा ठरवला तर हत्ती काढता येतो, शेपूटही काढता येतं. आपल्याला सकारात्मक काम करायचं आहे, समाजाकरता काम करायचं आहे, सामान्य माणसाकरता काम करायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणे करता येतात. आणि म्हणून आम्ही त्याचा तर निर्णय घेतलाच, पण यासोबत या नवी मुंबईमध्ये सिडकोच्या घरांची निर्मिती आपण सुरू केली. पहिल्या 50,000 घरांमध्ये आपण 2600 घरं ही आपल्या माथाडी कामगारांकरता राखीव ठेवली आणि आता पुन्हा 5,000 घरांचा निर्णय आम्ही घेतला. त्यामध्ये 50,000 घरांचा, त्यात 5,000 घरं ही माथाडी कामगारांकरता आता आम्ही राखीव ठेवलेली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी आता 1 लाख घरं तयार होणार आहेत, या 1 लाख घरांमध्ये, आणि हे काही कधीतरी भविष्यात होणारं काम नाही आहे. पहिल्या टप्प्याचं काम आम्ही सुरू केलं, दुसऱ्या टप्प्याचं काम पुढच्या 2 महिन्यात आम्ही सुरू करू आणि एका निश्चित कालावधीमध्ये आम्ही हे बांधून त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. त्यामुळे त्यामध्ये देखील आमच्या माथाडी कामगारांना ती घरं मिळणार आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांना या ठिकाणी राहण्याची सोय देखील आपण करणार आहोत. पण मांडलेली अडचण ही जेन्युइन आहे आणि म्हणून मी राज्य सरकार, सिडको आणि इथलं प्राधिकरण या सगळ्यांची चर्चा करून याच्या रिडेव्हलपमेंट करता क्लस्टर अप्रोचने याचं रिडेव्हलपमेंट कसं करता येईल या संदर्भात निश्चित आपण निर्णय घेऊ, जेणेकरून त्या काळच्या परिस्थितीप्रमाणे ते बांधले गेले, पण आता परिस्थिती बदलली आहे. आपल्याला माहिती आहे, एकेकाळी मुंबईत चाळी होत्या, सेस बिल्डिंगा होत्या, लोक अतिशय छोट्या छोट्या त्या ठिकाणी खुराड्यामध्ये राहायचे.